च्या सुरुवातीला आज बातमी आहे. छत्रपती shivaji maharaj यांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त गेल्या वर्षभर उत्सुकता लागून राहिलेल्या wagh nakh ही कडक बंदोबस्तात साताऱ्यात आणण्यात आली आहे. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा हा आज पार पडणार आहे. यात जिल्हास्तरावरती महानाट्याचं आयोजन, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत अशा वेगवेगळ्या घटना, स्थळं, महनीय व्यक्ती यांच्यावरती आधारित तेरा विशेष टपाल तिकिटांचं अनावरण हे केलं जाणार आहे. तसंच टपाल आवरणाचं सुद्धा अनावरण केलं जाणार आहे. सात महिने ही wagh nakh छत्रपती shivaji maharaj वस्तू संग्रहालयात असणार आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातनं आणलेली ही wagh nakh शिवभक्तांना आज दिमाखदार सोहळ्यानंतर पाहता येतील. या ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी satara जिल्हा आता सज्ज झालेला आहे.